अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी, जगी धड़कन नहीं, जाना जिंदा हूँ मैं
बच्चू भाऊ, तुम्ही आमच्यासाठी नेतेच नव्हे, आमदार, खासदार, कायमस्वरूपीचे अन्नदाते, मायबाप आहात.
कुछ ऐसी लगन इस लम्हे सी लगन लम्हे में है ये लम्हा कहाँ था मेरा
तरी पण तुमच्यामुळे सर्व दिव्यांग बांधवांना जगण्याची आशा मिळते. तुमच्यामुळे तुमच्यामुळं आम्हा सर्व दिव्यांग बांधवांना जगण्याचं बळ मिळतं. तुम परत बोलण्यासाठी सर हे होत आहे.
सामने, इसे छू लो जरा मर जाए सामने, इसे छू लो।
तुम्ही आमचे अन्नदाते आहात. तुम्हाला बघितल्यावर आम्हाला जे ऊर्जा येते ती इतरांना बघून येत नाही.
बाकी थोड़ी सी है जिंदगी,
तुमच्यामुळं आज आम्ही जे काय आहे ते तुमच्यामुळं आहे. तुम्ही आमची मायबाप तर आहातच आहात. तुम्ही आमदार खासदार जर नसाल तरी आमच्यासाठी आमदार खासदार तुम्ही आहात.
धड़कन नहीं, जाना जिंदा हूँ मैं तो।
तुम्ही पायानं अपंग आहे, पण हे मला चांगल्या चांगल्याला मी पाणी पाजवतो केवळ तुमच्यामुळं, की मला जे चालण्या फिरण्याची जी ऊर्जा येते केवळ तुमच्यामुळं.
कुछ ऐसी लगन इस लम्हे।
तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन सालाबादाप्रमाणे Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरात साजरा करण्यात आला. पण यंदा या सोहळ्यात सर्व दिव्यांग मतिमंद बांधव दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे बच्चू कडू यांची आठवणी काढताना सर्व दिव्यांग बांधवांचे डोळे पाणावलेले दिसून आले. तीन डिसेंबर रोजी जागतिक अपंग दिनानिमित्त अपंग, मतिमंद, गतिमंद, अंध, मूकबधीर असे सर्व दिव्यांग एकत्र आले होते. त्यात निवासी मूकबधीर विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक वृंद आणि कर्मचारी पण उपस्थित होते. Dharashiv जिल्हा प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष इसाक शेख आणि पदाधिकारी यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला हुतात्मा स्मारकापासून भव्य रॅली काढली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन आदर्श शिक्षक रत्न पुरस्कार प्राप्त भगवान वाघमारे सर आणि रामेश्वर मदने यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. या रॅलीमध्ये मूकबधीर विद्यालयाचे विद्यार्थी लेझिम पथकातून जनतेचं लक्ष वेधून घेत होते.
मी भगवान वाघमारे उमरगा शहरामध्ये गेल्या तीन दशकापासून दिव्यांग विद्यार्थ्यांना त्यांना अक्षराचं ज्ञान देण्यासाठी, त्यांना सुशिक्षित बनवण्यासाठी, त्यांना त्यांच्या पायावर स्वावलंबन बनवण्यासाठी मी एक छोटासा शिक्षक आहे. दिव्यांगाचे आधारवड असणारे, दिव्यांगाला न्याय हक्क मिळवून देणारे सामाजिक बांधिलकी जपणारे असे आमचे बच्चूभाऊ कडू. देशातील दिव्यांग जनता दहा कोटी असून त्यांचे ते दीपस्तंभ आहेत. समाजकारण, राजकारण यांच्या पुढे जाऊन जे अहोरात्र त्यांनी दे अपंगांना, दिव्यांगांना जे कार्य केले ते एका प्रकारचे देवदूतच आहेत.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.